शुक्रवार 4 जुलैला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर होते. या दौऱ्याच्या टायमिंगची मोठी चर्चा झाली. एकीकडं सरकारला हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्यावा लागल्यामुळे त्याचा उत्सव साजरा करण्यासाठी ठाकरे बंधू 5 जुलैला मोठं शक्ती प्रदर्शन करणार होते. त्याच्याच आदल्या दिवशी अमित शहा पुण्यात होते. थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं अनावरण शहांच्या हस्ते झालं आणि आपल्या भाषणात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, पेशवे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. पण शहांच्या भाषणापेक्षा जास्त चर्चा झाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेल्या भाषणाच्या शेवटाची. एका कार्यक्रमात अमित शहा मंचावर असताना एकनाथ शिंदेंनी भाषण केलं, पण या भाषणाचा शेवट करताना त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात असं म्हणलं. शिंदेंच्या जय गुजरातवरून ठाकरे गटासह महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. पण 5 जुलैच्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरेंनीही आपल्या भाषणात त्यांचा समाचार घेतला. उद्धव ठाकरेंनी जय गुजरात या घोषणेवरून शिंदेंवर काल एक गद्दार जय गुजरात बोलला, अरे किती लाचारी करायची अशी खरपूस टीका केली. एका बाजूला शिंदेंच्या जय गुजरात या घोषणेची चर्चा असतानाच राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि शिंदेंना होणारं डॅमेज खूप मोठं असेल अशी चर्चा सुरू झाली. यामागची कारणं काय? ठाकरेंचं एकत्र येणं, जय गुजरात हा नारा शिंदेंचं कसं नुकसान करू शकतो, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शुक्रवारी पुण्यातल्या कोंढवा इथल्या जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते झालं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाषण केलं. या भाषणाची सांगता एकनाथ शिंदेंनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशी केली. यावरून मोठा गदारोळ झाला. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी ट्विट करत हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा असा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना केला. तर जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे अशा विरोधकांनीही एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं. पण शिंदेंवर सगळ्यात जहरी टीका कोणी केली असेल तर ती उद्धव ठाकरे यांनी. विजय मेळाव्यात एकनाथ शिंदेंच्या या नाऱ्याबद्दल ठाकरे बंधू काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. राज ठाकरेंनी हा मुद्दा उपस्थित केला नाही, पण उद्धव ठाकरेंनी मात्र याच मुद्द्याला धरून एकनाथ शिंदेंचा समाचार घेतला. काल एक गद्दार जय गुजरात बोलला, अरे किती लाचारी करायची. पुष्पा पिक्चरमध्ये हिरो दाढीवरून हात फिरवून म्हणतो झुकेगा नाही साला, पण आपले गद्दार म्हणतात कुछ भी बोलो उठेगा नाही साला. हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल का? आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर जय गुजरात म्हणणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल का? अशी टीका उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून केली. आता उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर टीका करण्याआधी शिंदेंच्या नेत्यांकडून आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून शिंदेंची पाठराखण करण्यात आली होती. याआधी एकदा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना शरद पवार जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते. याचा अर्थ त्यांचं कर्नाटकवर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं म्हणायचं का? गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यावर जय गुजरात म्हणलं म्हणजे आता एकनाथ शिंदेंचं गुजरातवर प्रेम वाढलं आणि मराठी महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं, इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही अशा शब्दात फडणवीसांनी शिंदेंची पाठराखण केली. तर स्वतः एकनाथ शिंदे यांनीही यानंतर पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. पुणे गुजरात नावानं संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं उद्घाटन होतं. त्या कार्यक्रमात मी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि शेवटी जय गुजरात असं म्हणलो, कारण समोर बसलेली माणसं ही गुजराती समाजातली होती आणि त्यांनी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानलं, त्यामुळं त्यांची प्रशंसा मी केली असं शिंदेंनी म्हणलं. त्यानंतर जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेका करते असं म्हणत शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या एका भाषणाचा व्हिडिओ दाखवला. त्यात उद्धव ठाकरे यांनीही जय गुजरातची घोषणा दिल्याचं शिंदेंनी दाखवलं. तसंच ठाकरे गटाचं गुजराती भाषेतलं एक पत्रकही त्यांनी दाखवलं. त्यात मुंबईमा जलेबीने फाफडा, उद्धव ठाकरे आपडा असा मजकूर लिहिल्याचं आणि केम छो वरळी असा आदित्य ठाकरेंच्या बॅनरचा फोटोही शिंदेंनी दाखवला. गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का? तुम्ही निवडणुकीत पाकिस्तानचे झेंडे नाचवले तेव्हा तुमचं मराठी प्रेम कुठं गेलं होतं? आमची नाळ मराठी मातीशी जोडलेली आहे, त्यामुळं मराठीबद्दल आम्हाला शिकवण्याची गरज नाही. आम्ही इथंच काम करतो आणि सुट्ट्याही इथंच घालवतो असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं होतं. आत्ताचं त्यांचं राजकारण हे निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून चालल्याचं सांगत शिंदेंनी आपली बाजू मांडली. पण मेळाव्यातल्या भाषणात पुन्हा जय गुजरातचा मुद्दा उपस्थित करत ठाकरेंनी शिंदेंना डॅमेज केलंच. शिंदेंची ही जय गुजरात घोषणा आणि याच पार्श्वभूमीवर ठाकरेंचं एकत्र येणं याचा शिंदेंना मोठा तोटा होऊ शकतो असं बोललं जातंय. त्याचं पहिलं कारण म्हणजे भाजपमय शिवसेना हे परसेप्शन जाणं. जेव्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं तेव्हापासून ठाकरे गटाकडून शिंदेंनी शिवसेना भाजपच्या मोदी शहांच्या दावणीला बांधल्याचे आरोप सातत्यानं होत आहेत. शिंदेंचा पक्ष अमित शहा चालवतात असं नरेटिव्ह कायमच ठाकरे गटाकडून पुढे आणलं जातं. आता अमित शहांच्या उपस्थितीत शिंदेंनी त्यांच्याच समोर जाहीर कार्यक्रमात जय गुजरात म्हणणं हे शिंदेंची शिवसेना हे भाजप धार्जिणे असल्याचा प्रचार करण्यासाठीचं आयतं कोलीत ठरू शकतं. हाच धागा पकडून संजय राऊत यांनी ट्विट करत अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचं खरं रूप आज बाहेर आलं. पुण्यात या महाशयांनी अमित शहांसमोर जय गुजरातची गर्जना केली, काय करायचं अशी खोचक टीका केली. तसंच शहासेना असा उल्लेख करत शहांचा शिंदेंवरचा कंट्रोल अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. यासोबतच शिंदेंचं हे गुजराती मतांसाठीचं लांगुल चालन असल्याची टीका ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केली. शिंदे ज्या ठाणे जिल्ह्यातून येतात त्यात मीरा भाईंदरची महापालिका आहे, तिथे बऱ्यापैकी अमराठी लोकांचा पट्टा आहे. त्यामुळे महापालिका निवडणूक तोंडावर असताना तिथल्या मतांना डोळ्यासमोर ठेवून असं वक्तव्य केल्याचं अंधारे यांनी म्हणलं. आता आधीच शिंदे भाजप आणि अमित शहांच्या सोयीची भूमिका घेतात हे दाखवण्याचा जोरदार प्रयत्न ठाकरेंकडून सुरू आहे, ज्यात शाळेत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून आपल्याच पक्षाचे शिक्षणमंत्री असताना सुद्धा शिंदे केवळ मोदी शहांची मर्जी सांभाळण्यासाठी गप्प आहेत असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. उद्धव ठाकरेंनीही मालक आला म्हणून जय गुजरात म्हणाले असं म्हणत शिंदे भाजप दार्जिणी आणि अमित शहांच्या मर्जीची भूमिका घेत असल्याचा आरोप केला. थोडक्यात शिंदेंच्या जय गुजरातमुळे शिंदेंची शिवसेना ही भाजपमय झाल्याचं परसेप्शन स्ट्रॉंगली सेट करण्याचे प्रयत्न ठाकरे गटानं सुरू केले. याचा शिंदेंना मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जय गुजरातमुळे शिंदेंना तोटा होऊ शकतो याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महापालिकेत होणारं डॅमेज. मुंबईत शिवसेना आणि त्यातही ठाकरे ब्रँड चालतो हे गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेलं समीकरण. इथल्या मराठी माणसाच्या जोरावर ठाकरेंनी मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकवत ठेवला. मुंबई ही शिवसेनेची जन्मभूमी, त्यामुळं मुंबईचा ठाकरेंशी असलेला कनेक्ट आजही कायम असल्याचं सांगितलं जातं. आता शिवसेना पक्ष शिंदेंकडे असला तरी मुंबईत चालणारा ठाकरे ब्रँड त्यांच्याकडे नाही. मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखांचं जाळं आहे, मनसेच्याही शाखा आहेत. त्यामुळे शिंदेंना मुंबईत म्हणावा तसा आपला जम बसवता आला नाही. याचा प्रत्यय गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये दिसून आला. महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात ठाकरेंवर मात करणं शिंदेंना शक्य झालं असलं तरी मुंबईवरचं ठाकरेंचं वर्चस्व कायम आहे. त्यामुळं जर आपलीच खरी शिवसेना हे शिंदेंना सिद्ध करायचं असेल तर मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सत्तेला हादरा देणं शिंदेंसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिंदे मुंबई जिंकण्यासाठी बरीच फिल्डिंग लावतायत. मुंबईतले ठाकरेंच्या शिवसेनेचे 100 पेक्षा जास्त माजी नगरसेवक गळाला लावण्यात शिंदेंना यश आलंय. पण शिंदेंच्या जय गुजरातमुळं आणि दोन्ही ठाकरेंनी मराठी भाषेसाठी एकाच मंचावर एकत्र येणं यामुळे त्यांच्या मुंबई जिंकण्याच्या स्वप्नात अडथळा येण्याची शक्यता तयार झाली आहे. आधीच मुंबईत मराठी अमराठी, मराठी गुजराती असा वाद गेल्या काही वर्षात दिसून आलाय. त्यात आता सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयावरून हा वाद जास्त चिघळल्याचं पाहायला मिळालं. सरकारला हा निर्णय मागे घ्यायला लावण्यात ठाकरे बंधूंची भूमिका मोठी असल्यानं ठाकरे बंधूंनी मुंबईत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सरकारच्या सक्तीविरोधात मोर्चा रद्द झाला असला तरी ठाकरे बंधू या मुद्द्यावरून मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. त्यामुळं मुंबईतल्या मराठी माणसाचा ठाकरेंना मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता निर्माण झाली. त्यात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती झाली तर मोठ्या प्रमाणावर मराठी मतदार ठाकरे बंधूंकडे शिफ्ट होऊ शकतो. आता शिंदेंनी जय गुजरात म्हणत गुजराती मतांना गोंजारण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप होत असले तरी गुजराती मारवाडी ही भाजपची पारंपरिक वोट बँक आहे. त्यामुळं मुंबईत ज्या ठिकाणी गुजराती मारवाडी बहुल भाग आहेत तिथं भाजप मुंबई महापालिकेसाठी शिंदेंना जागा सोडण्याची शक्यता नसल्यास जमा आहे. अशावेळी शिंदेंकडे मुंबईतला ना मराठी मतदार राहतो आणि ना अमराठी मतदार एकत्र करण्यात शिंदेंना यश मिळू शकतं. त्यात जय गुजरातमुळे शिंदेंना मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून टॅकल करणं ठाकरेंनी सुरू केलंय. त्याचा फटका मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदेंना बसू शकतो. जय गुजरातमुळे शिंदेंचं नुकसान होऊ शकतं असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे बाळासाहेबांचा वारसा हे नरेटिव्ह फेल जाऊ शकतं. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले. ज्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत बाळासाहेब शेवटपर्यंत लढले त्याच काँग्रेस राष्ट्रवादीसोबत उद्धव ठाकरे गेले. फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली. त्यामुळं बाळासाहेबांचे खरे वैचारिक वारसदार आपण आहोत, हा वारसा आनंद दिघेंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलाय असा प्रचार कायमच एकनाथ शिंदेंकडून केला जातो. पण जय गुजरातमुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं शिंदेंचं बाळासाहेबांच्या वैचारिक वारशाचं नरेटिव्ह फोल ठरू शकतं. बाबरी प्रकरणानंतर बाळासाहेबांची प्रतिमा ही हिंदू हृदय सम्राट अशी झाली असली तरी मराठी माणसावर परप्रांतीयांकडून होणाऱ्या अन्यायाविरोधातच बाळासाहेबांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवली होती. शिवसेनेचा जन्मच महाराष्ट्र आणि इथल्या भूमिपुत्रांच्या हक्कासाठी झाला होता. त्यामुळं मराठी अस्मिता हा बाळासाहेबांच्या विचारांचा खरा पाया मानला जातो. पण आता जय गुजरातमुळं बाळासाहेबांच्या शिवसेनेमागच्या मूळ हेतूलाच शिंदेंनी धक्का दिल्याचं नरेटिव्ह उद्धव ठाकरे पोहोचवू शकतात. आपल्या भाषणात सुद्धा उद्धव ठाकरेंनी हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचारांचा पाईक असू शकेल का? आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर जय गुजरात म्हणणारा बाळासाहेबांच्या विचारांचा पाईक असू शकेल का, असं म्हणत हाच मुद्दा उचलून धरला. सोबतच राज ठाकरेंनी भाजपनं सुरेश जैन यांचं नाव महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी सुचवलं तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणूसच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल ही भूमिका कशी घेतली होती हे ठामपणे सांगितलं. साहजिकच बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा सांगताना जय गुजरातची घोषणा आणि मराठी भाषेवरून घेतलेला स्टँड यामुळे एकनाथ शिंदे बॅकफुटवर जाऊ शकतात या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदे हे सेनेतून पुढे आले. पर्यायानं हिंदुत्वासोबत महाराष्ट्र धर्म ही राजकीय विचारसरणी त्यांनी ठेवली. महाराष्ट्र कर्नाटक सीमा आंदोलनात आपण 40 दिवस जेलमध्ये गेलो होतो असं एकनाथ शिंदे अभिमानानं सांगतात. पण आज तेच शिंदे जय गुजरात म्हणत असल्यानं एकनाथ शिंदे हे भाजप धार्जिणे झाल्याचं आणि भाजपचं शीर्ष नेतृत्व जे सांगेल तेच धोरण स्वीकारत असल्याचं नरेटिव्ह उद्धव ठाकरेंनी मांडायला सुरुवात केली आहे. साहजिकच यामुळं एकनाथ शिंदेंना मोठं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, जय गुजरातमुळं आणि ठाकरे एकत्र आल्यामुळं शिंदेंना आगामी काळात मोठं डॅमेज होऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.